हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. कांदे पोह्यांसाठी शेंगदाणे, कांदा छोटासा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, राई, हळद, मीठ, बटाटा आणि पोहे. पोह्यांना आपल्याला थोडंसं धुवून भिजत ठेवायचं आहे, पाणी नाही ठेवायचं, पाणी नितळून टाकायचं आहे त्यातनं. आता आपण तेल घेतलं आहे दोन टेबलस्पून. तेल तापल्यानंतर आपण त्यात शेंगदाणे थोडे तळून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे थोडे लाल झाले आहेत, आता आपण ह्यांना काढून घेऊया. मी आता ह्याच्यात बटाटे थोडे तळून घेते. तुम्ही बटाटे स्किप करू शकता, बटाटे नको असतील तर, पण बटाट्याने चव छान येते. आता बटाटा आपला शिजला आहे, हा बघा. आता आपण फोडणी देऊया. राई, राई तडतडली की आपण कढीपत्ता टाकूया ह्यात. राई आपली तडतडली, आता कढीपत्ता टाकूया, मग मिरची आणि थोडीशी कोथिंबीर फ्लेवरसाठी अगोदर आपण तेलात थोडीशी टाकायची आणि ह्याला छान असं परतून घेऊया. कांदा लवकर मऊसूत व्हावा आणि शिजावा त्यासाठी मी थोडं इथे मीठ टाकते. कांद्याला जास्त मऊसूत नाही करायचं आपल्याला, फक्त थोडं शिजवायचं आहे. आता इथे कांद्याचा कलर चेंज झाला आपल्या. थोडी हळद, शेंगदाणा आणि बटाटा. मी पोहे धुवून हे भिजत घातले होते, आता भिजलेत पोहे. आता पोहे ह्यात टाकूया आपण. मीठ आपण हे अगोदर कांद्यात टाकलं होतं, तर आता ह्याला हवं असेल तरच मीठ टाकू. तर तुम्ही मीठ टाका हवं असेल तर, मला आता नको आहे ह्यात. स्लो गॅस आहे माझा आणि दोन मिनटं वाफ काढून घेऊया. दोन मिनटं झालेत आपली, एक वाफ काढली याला. आता थोडी वरून कोथंब कोथिंबीर टाकूया. आता गॅस बंद. पोहे आपले झाले आहेत. तुम्हाला हवी असेल तर वरून तुम्ही थोडी साखर टाकू शकता, मला नको आहे तर मी नाही टाकत. हाय फ्रेंड्स, या नाश्ता करायला.